अनिरुद्ध म्हणून त्याचा आता सध्या स्टँड असा आहे की आईनी हे डिसिजन घ्यायला नको होतं, कारण ते तिच्यासाठी पण चांगलं नाही, अरुंधतीसाठी पण ते चांगलं नाही आहे.
मला असं वाटतं की आई म्हणून अ, आईंनी अरुंधतीला इथे आणलंय, पण तिने हे विसरून चालणार नाही की आता ती मुलगी आहे या घरची, सून नाही आहे. प्रेक्षकांना डेफिनेटली त्या गोष्टी आवडतात आणि त्या ते कॉमेंट्स वाचल्यानं आम- आम्हाला आम्हाला जास्त हुरूप येतो, आम्हाला जास्त एनर्जी मिळते.
नाही, मला असं वाटतं विरोध करावा. विरोध करतायत म्हणजे ती मालिका बघतायत, म्हणजे बघितल्याशिवाय ते विरोध करणार नाही आहेत. आणि
हॅलो, मी अदिती इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. aai kuthe kay karte ही मालिका तुम्हाला सगळ्यांनाच आवडते, तर आता त्याच सेटवर आहे आणि sanjana आणि अनिरुद्ध माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त आहे, छान आहे, thank you.
छान छान.
तर आता एक वेगळंच वळण आलंय मालिकेत, या वळणाबद्दलच काय सांगाल? म्हणजे एक sanjana म्हणून तुझं मत काय आहे या बाबतीत?
मी आता सांगितलं काय मत आहे माझं आणि त्या मताशी मी ठाम आहे. अ, मला असं वाटतं की आई म्हणून अ, आईंनी अरुंधतीला इथे आणलंय, पण तिने हे विसरून चालणार नाही की आता ती मुलगी आहे या घरची, सून नाही आहे आणि सुनेसारखं तिने वावरू नये या घरात, अ, कारण तिचं तिचा ती ज्या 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 पद्धतीने वावरेल त्या पद्धतीने sanjana रिॲक्ट करणार आहे आणि अ, तिच्या इथे येण्यामुळे अ, अ, अनिरुद्ध आणि संजनामध्ये खटके अ, उडता कामा नये किंवा तिने त्या गोष्टींमध्ये ढवळाढवळ करू नये ही इच्छा आहे संजनाची. ती जर नॉर्मल राहिली तर संजनाही नॉर्मल राहील. तिने जर डिवचलं तर मग आता आ- आता sanjana ऐक ऐकून घेणार नाही, एवढंच संजनाचं स्टँड आहे.
अनिरुद्ध नेहमीच आम्हाला वेगवेगळ्या शेडमध्ये दिसत आलेत, म्हणजे एक बापाची भूमिका पण उत्तमच होती आणि प्रेमळ होती, त्यात प्रेममध्ये राग, हे सगळे कॉम्बिनेशन्स आहेत तुमचे. आत्ताचा स्टँड काय असणार आहे?
नाही, प्रेमळच असणार आहे तो. तो अनिरुद्ध प्रेमळच असल्यामुळे तो प्रेमळ प्रेमळ आहे. तो तो ना तो खूप प्रॅक्टिकल असल्यामुळे तो त्याचा तुम्हाला थोडासा राग येत असेल. त्याचा आत्ताचा स्टँड पण तेच आहे. त्याला सहानुभूती आहे अ- अरुंधतीबद्दल. तिच्या आयुष्यात जे काही घडलं ते घडायला नको होतं, कोणाच्याही आयुष्यात असं घडू नये. अं, अनिरुद्ध म्हणून त्याचा आता सध्या स्टँड असा आहे की आईनी हे डिसिजन घ्यायला नको होतं, कारण ते तिच्यासाठी पण चांगलं नाही, अरुंधतीसाठी पण ते चांगलं नाही आहे. आता या परिस्थितीमध्ये ती ज्या वेळेला घरात येईल त्यावेळेला एका म्यानामध्ये दोन तलवारी राहू शकत नाही. भांड्याला भांडं लागलं की खटके उडतात आणि आता अनिरुद्ध वैतागला आहे त्या खटक्यांना. मला त्याला नको ही भांडणं वगैरे. आता त्याला शांतपणे त्याला त्याचं त्याचं काम करायचं आहे. त्याच्या घरात एक नात आहे, आई वडील वयस्कर झालेले आहेत, मुलांचं आता इतके इतके गोंधळ झाले त्या पोरांचे सुद्धा, ते निस्तारता निस्तारता आता अजून एक कुठे आणखीन अ, या दोघांमध्ये वाद, म्हणून त्यांनी तो स्टँड घेतलेला आहे की स्टे अवे, थोडंसं लांब राहा. आणि अरुंधतीनी म्हणजे अ, खूप अतिशहाणपणा करून नाकावर ठिचून ती जाऊन ती इंडिपेंडंट राहिली आहे. ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकत नाही असं नाही आहे, तिने प्रूव्ह केलं, ती करू शकते, तिचं घर आहे, ती राहू शकते. बरं, मो मुलं मोठी झाली, तिला इथे येऊन त्या म्हाताऱ्या अ, बिचाऱ्या आईवडिलांच्या समोर हे खटके उडणं त्याला पटत नाही आहे. बाकी त्याचा काही वेगळा असा स्टँड नाही आहे. आली तर त्याला काहीच नाही, कारण ती मुलांचं सगळं करते म्हणून तो तिचं कौतुकही करतो.
तो sanjanaलाही सपोर्ट करतो. म्हणजे त्याचा कुठेही दोघांवर असा राग राग नाही आहे. त्याला फक्त त्याच्या या समृद्धी बंगल्यामध्ये शांती पाहिजे.
बरं, आता जेव्हा पण तुमचे सीन असतात आणि आम्ही जेव्हा प्रोमो वगैरे बघतो, कमेंट्स त्यात डायलॉग डिलिव्हरी असते ना तुमची दोघांची पण, ती प्रेक्षकांना प्रचंड आवडते. म्हणजे डायलॉग्स ते उत्तमच असतात, पण त्यात तुमचीही मेहनत असते. त्या एकंदरीतच कमेंट्स वाचल्यावर काय होतंय?
<laughs> ते आमचे खरं ते डायलॉग्स, नमिताचं कौतुक करावं तेवढं अ, कमी आहे, कारण ती ज्या पद्धतीने तो स्क्रीन प्ले लिहिते आणि त्याच्यानंतर चित्रा ज्या पद्धतीने ते डायलॉग्समध्ये उतरवते अ, आणि नंतर ते आमच्यापर्यंत पोचतं आणि आमच्यापर्यंत आल्यानंतर मग आम्ही अ, त्याच्यामध्ये आमचे आमचे थोडेसे एसेन्स टाकतो, आमचे आमचे थोडेसे फ्लेवर्स टाकतो आणि ते प्रेक्षकांना त्या पद्धतीने डिलिव्हर होतं आणि प्रेक्षकांना डेफिनेटली त्या गोष्टी आवडतात. आणि त्या ते कॉमेंट्स वाचल्यानं आम- आम्हाला आम्हाला जास्त हुरूप येतो, आम्हाला जास्त एनर्जी मिळते की वा, मग असे सीन झाल्यानंतर आम्ही फा फार चार्जडअप असतो की चलो अपना सीन आया, आता हे हे डायलॉग्स आहेत, आता चला हे असं बोलणार आणि हा असा बोलणार. सो हे अ, ते आल्यानंतरच आम्हाला मजा येते, तिथनं सुरुवात होते त्या गोष्टींची. सो कॉमेंट वाचून खूप छान वाटतं.
सरांच्या आम्ही पोस्ट बघतो आणि सर लेखक तर <laughs> म्हणजे अत पूर्ण डीपमध्ये असतं. तुमची प्र- कोणतीही पोस्ट असेल डीपमध्ये त्यात अ, लिहिलेलं असतं. तर आत्ता मालिकेला चांगल्या पण कमेंट्स येत आहेत, म्हणजे तेवढंच प्रेम करतायत आणि तेवढाच थोडासा हलकासा विरोध पण आहे. त्या विरोधाबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं विरोध करावा. विरोध करतायत म्हणजे ती मालिका बघतायत. म्हणजे बघितल्याशिवाय ते विरोध करणार नाही आहेत. आणि खरंच आहे, आयुष्यामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या अ, नातेवाईकांमध्ये किंवा आपल्या आपल्या जवळच्या लोकांमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला खटकत असतात. सगळंच पटतं असं नाही आहे. म्हणजे मुलांचं आईशी पटतं असं नाही आहे. आईचं मुलांविषयी की ते फारच सगळे ती म- त्यांना दर्द दरडावते, मारते, जोडते. तसं घरातल्या वातावरणामध्ये ही आहे ना फॅमिली आहे आणि aai kuthe kay karte हे अ, प्रेक्षकांशी त्याचं एक वेगळं नाळ जुळलेली आहे. म्हणून कदाचित आम्ही आता दुपारी येत आहोत अडीच वाजता. अडीच वाजता ज्या बायकांना शक्य आहे ते बघू शकतात. ते खूप टा चांगला टाईम स्लॉट मिळालेला आहे. तर मला असं वाटतं की प्रेक्षकांनी विरोध केला तरी काहीच हरकत नाही. उलट त्याच्याने आम्हाला कळतं की आम्ही कुठे चुकतोय. काय सगळेच सगळं बरोबर करू शकत नाही. आयुष्यामध्ये प्रत्येक माणूस चुकत राहतो आणि ते चुका सुधारत सुधारत आता साडेचार वर्ष जी आम्ही serial करतोय, तर असं नाही की आम्ही सगळंच परफेक्ट केलं आहे. कुठेतरी आमच्याकडे चुका झाल्या असतील, ॲज अ कलाकार म्हणून माझ्याकडनं झाल्या असेल, पण ते जर ज्यावेळेला आम्हाला कमेंट्स येतात तर ते पॉझिटिव्हली घेऊन त्याच्यावर काहीतरी काम करून ते सुधारा सुधारण्याचा प्रयत्न करतो.
बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय?
प्रेक्षकांना हेच सांगेन की आम्ही आता अ, नवीन नवीन टाईम स्लॉटला येतोय. अ, सोमवार ते शनिवार दुपारी अडीच वाजता aai kuthe kay karte बघायला विसरू नका आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर.
Thank you so
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.